नमस्कार मंडळी, Dr.Sukanya Kulkarni या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण मधुमेहाविषयी माहिती घेत होतो. भाग एक आणि भाग दोन मध्ये आपण मधुमेह म्हणजे काय, मधुमेहाची काय कारणं आहेत, काय लक्षणं आहेत हे आपण भाग एक मध्ये सविस्तर पाहिलंय. भाग दोन मध्ये आपण मधुमेहाचं निदान करण्यासाठी कोणत्या तपासण्या करायच्या, तसंच मधुमेह नियंत्रणात आहे की नाही, मधुमेहाचं कोणतं कॉम्प्लिकेशन तर नाहीये ना, हे तपासण्यासाठी कोणत्या तपासण्या करायच्या, लॅब टेस्ट करायच्या, हे देखील आपण दुसऱ्या भागामध्ये पाहिलं होतं. आज आपण मधुमेहींसाठी आहारातून मधुमेहावर कसं नियंत्रण ठेवता येईल या गोष्टी आपण पाहणार आहोत. आहार म्हटलं का त्याच्यात खूप मोठी लिस्ट होईल, प्रत्येक गोष्ट सांगणं शक्य नाहीये. त्यामुळे डेली लाईफमध्ये पोळी, भाजी, भात, आमटी, तसंच फळं, दूध याविषयी जे डेली लाईफमध्ये आपण खातो, आहार घेतो त्याविषयी मी बोलणार आहे. आणि एखादी गोष्ट खाताना तुम्हाला वाटलं का ह्याने साखर वाढेल का नाही, तर ती कशी तपासायची हे देखील याच्या काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवात करूया भातापासून. मधुमेहींनी भात खावा का नाही? खावा, पण भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त आहे, त्यामुळे मधुमेहींनी भात खाताना तो भात जुना असावा, अनपॉलिश असावा आणि भाताचं पाणी गाळून म्हणजे पेज काढून बाहेर शिजवलेला भातच खायचा आहे. भात कसा बनवायचा याची पद्धत आपण भाताचा जो व्हिडिओ केलाय भाग एक यामध्ये आपण सगळं सांगितलेलं आहे सविस्तर. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर प्रथम तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल का मधुमेहींनी भात कसा शिजवायचा. भाताचं झालं तर हा अनपॉलिश असावा, हातसडीचा असावा, जुना असावा तांदूळ. जुना नसेल तर नवीन तांदूळ आणून तो जुना करून मग वापरावा, अशा पद्धतीचा भात वापरावा. तसंच भातच खायचा असेल तर भरपूर भाज्या घातलेला पुलावासारखा भात तुम्ही खाऊ शकता. याने भाताचं प्रमाण कमी होऊन भाज्यांचं प्रमाण तुमच्या पोटात जास्त जाणार आहे. किंवा डाळ खिचडी करू शकता, पण सामान्यपणे आपण डाळ खिचडी करताना त्यात भाताचं प्रमाण जास्त असतं, तांदूळाचं प्रमाण जास्त असतं डाळीपेक्षा. मधुमेहींना खिचडी खायची असेल तर डाळीचं प्रमाण वाढवा आणि तांदूळाचं प्रमाण कमी करा, अशी खिचडी तुम्ही खाऊ शकता. हे झालं भाताविषयी. पोळी भाकरी यात नक्की मधुमेहींनी काय खायचं? पोळी किंवा भाकरी तुम्ही खाऊ शकता, पण वेगवेगळी धान्य घालून जर तुम्ही भाकरी केली, तुम्ही भाकरी खात असाल तर ती फक्त ज्वारी, फक्त नाचणी अशा एकेरी पिठापासून, एकेरी धान्याच्या पिठापासून बनवलेली भाकरी शक्यतो खाऊ नका. मिक्स पिठाची भाकरी करा.
तसंच नाचणीचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा जास्त आहे. तर काहींना असं वाटतं का मधुमेहींनी नाचणीची भाकरी खाल्ली तर शुगर कंट्रोलमध्ये राहते, असं नाहीये. तुम्ही सिंगल एकेरी नाचणी पिठाची जर भाकरी केली तर किंवा ज्वारीच्या पिठाची जर भाकरी केली तर शुगर वाढणार आहे. असं न करता भाकरीचं पीठ मिक्स धान्यांचं करा. तुम्हाला त्याच्यात जमलं तर छिलका डाळ वापरा, म्हणजे साल न काढलेली, थोडेसे अख्खे उडीद त्याच्यात घातले तरी चालतील. तसंच मेथ्या म्हणजे मेथीचे दाणे, एक किलो समजा तुमचं धान्य असेल भाकरीसाठी पीठ बनवण्याचं तर त्याच्यात दोन ते तीन चमचे मेथ्या घालू शकता, थोडासा ओवा घालू शकता. याने तुमची ग्लायसेमिक म्हणजे भाकरीपासून जी साखर वाढणार आहे ती कमी व्हायला मदत होईल. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आपण कोणतंही अन्न खाऊ, पोटात गेलं का त्याची साखरच होणार. तिखट खा नाहीतर गोड खा, ह्याची साखरच होणार आहे. त्यामुळे मधुमेहींनी शक्यतो गोड पदार्थ खाऊच नाहीयेत, कारण ऑलरेडी साखर जास्त आहे, ती बर्न होत नाहीये. हे झालं पोळी भाकरीविषयी. तसंच मला महत्वाची गोष्ट एक सांगायची का, जर तुम्ही जेवणात पोळी खात असाल किंवा भाकरी घेत असाल तर त्याच्याबरोबर भात जेवायचा नाही. एकतर भात आहारात घेऊ शकता एका जेवणात किंवा पोळी खाऊ शकता. एका वेळेला दोन्ही खायचं नाही, एकतर पोळी खा नाहीतर भात खा. हे झालं, भात झाला, पोळी भाकरी झाली. भाजी, भाज्यांमध्ये काय खाऊ शकता तर फळभाज्या तुम्हाला सगळ्या चालतील, यात कुठलेही साखर वाढवणारे, फार साखर वाढत नाही, त्यामुळे तुम्ही फळभाज्या आवर्जून खा. फळभाज्या खाताना सुद्धा फक्त जी कंदमुळं आहेत म्हणजे बटाटा, बीट, गाजर, सुरण, रताळी असे पदार्थ खाताना मात्र खूप थोड्या प्रमाणातच खावेत, कारण ते पचायला जड आहेत. आणि आपण पहिल्यांदा बघितलंय का, मधुमेह हा कफज व्याधी आहे. शरीरातल्या कफदुष्टीने, कफकर आहार विहाराने हा व्याधी होऊन येतो, हे पाहिलेलं आहे आपण प्रमेहामध्ये. त्यामुळे कफ वाढवणारा आहार मधुमेहींनी टाळायचा आहे. ज्या गोष्टींनी कफ वाढतो ते पदार्थ टाळायचे आहेत. मग साखर चांगली का गूळ चांगला? साखर घ्या, गूळ घ्या, उसाचा रस घ्या, हे सगळे पदार्थ उसापासूनच बनणारे आहेत. त्याच्यामुळे ह्यातला कुठलाही पदार्थ घेतला तरी ही साखरही वाढणारच आहे. त्यामुळे शक्यतो हे पदार्थ खाऊ नका. साखर आणि गूळ ह्याचे औषधी गुण वेगवेगळे आहेत, पण मधुमेहींना हा नियम लागू नाही. मधुमेहींना पोटात गेल्यावर त्याची साखरच होणार आहे. त्यामुळे गूळ चांगला का साखर चांगली या भानगडीतच पडू नका. हे शक्यतो टाळायचंच आहे. पण भाजी आमटीत गूळ किंवा साखर घालताना शंभर टक्के तुम्ही तिथे गूळच वापरा. तो सुद्धा गूळ वापरताना सेंद्रिय वापरा, ऑर्गॅनिक वापरा. आर्टिफिशियल गूळ येतात जे केशरी रंगाचे दिसतात, त्याच्यात वेगवेगळी केमिकल्स असतात, तर शक्यतो ते सामान्य माणसांनी देखील ज्यांना मधुमेह नाहीये अशा लोकांनी देखील शक्यतो ते वापरू नका. गूळ वापरायचाच झाला तर सेंद्रिय वापरा. फळभाज्यांमध्ये देखील सगळ्या फळभाज्या तुम्ही खाऊ शकता, फक्त कंदमुळं खाताना ती मात्र थोड्या प्रमाणात खायची आहेत. उसळी, सगळ्या उसळी चालतील, मोड आलेली धान्य नक्की चालतील, ती तुम्ही आहारात जरूर समावेश करा. डाळींमध्ये सुद्धा ज्या अनपॉलिश डाळी आहेत, पॉलिश डाळी शक्यतो खाऊ नका. अनपॉलिश डाळ आहे, चिलका डाळ आहे, सालीसकट जी डाळ असते त्याचा समावेश जास्त करा. तसंच फळं कोणती खायची, तुम्ही फळ खाताना सुद्धा फळ शंभर ग्रॅम एवढंच खायचं आहे शक्यतो. बरं, यातली कुठली खायची नाहीत फळं हे मी तुम्हाला सांगते. चिकू, आंबा, सीताफळ, केळी, फणस ही फळं टाळा. कुठली फळं चालतील तर बाकी सगळी चालतील. यात जांभळं आवर्जून खाऊ शकता, ती सुद्धा किती दहा ते बारा एका वेळी एवढीच खायची. शंभर ग्रॅम मध्ये दहा ते बारा जांभळं बसतात. जांभळं खाऊ शकता किंवा पेअर, नासपती ज्याला म्हणतात ते खा, स्ट्रॉबेरी चालेल, चेरी चालेल, पपई, पेरू चालेल, ही फळं तुम्ही खाऊ शकता. संत्र, मोसंब चालेल, ही फळं खावा. तसंच फळांचा ज्यूस किंवा स्मूदी जे लोक पितात त्यांच्यासाठी एक सांगते का, मधुमेहींनी फळांचा ज्यूस पिण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही फळं चावून खाल्लीत तर त्याचा उपयोग जास्त आहे. कारण आपण ज्यूसमध्ये त्याचा ज्यूस काढून जो चोथा असतो तो फेकून देतो, त्यात फायबर आहेत, मधुमेहींना ते गरजेचे आहेत, सगळ्यांनाच ते गरजेचे आहेत. आणि फळ आपण एका वेळेला किती खाणार, एकच खाणार, पण ज्यूस करायचं झाला तर त्याच्यासाठी फळं जास्त लागतात. म्हणजे काय, त्यातली साखर त्या तितक्या फळातली साखर आपण पोटात घेतोय. तसंच ज्यूस हे पातळ असतात, स्मूदी पातळ असतात, म्हणजे पचायला हलक्या असतात, त्यामुळे लगेच रक्तातली साखर वाढणार आहे. त्यामुळे स्मूदीज किंवा फळांचा ज्यूस तुम्ही जर वारंवार पित असाल तर तसं न करता तुम्ही फळं घेऊ शकता आहारात, पण शंभर ग्रॅम. तसंच मैदा, मैद्याचे पदार्थ टाळावेत. मग ब्रेड किंवा मैद्याच्या रोट्या हे पदार्थ निश्चित टाळावेत. मग रोटीच खायची झाली तर, किंवा हॉटेलला गेलात, कुठे बाहेर गेलात आणि त्या कारणाने जर तुम्हाला बाहेर जेवावं लागलं तर शक्यतो पोळी भाकरी मिळत असेल तर तुम्ही तेच आहारात घ्या. पण नसेल आणि रोटी खायची असेल तर मैद्याची रोटी न खाता, मैद्याची नान न खाता व्हीट रोटी म्हणजे गव्हापासून बनलेली रोटी, गव्हापासून बनलेली नान आता अवेलेबल आहेत, असतात सगळीकडे, तर तुम्ही त्याचा समावेश करा. शक्यतो ब्रेड खाऊ नका मैद्याचा. अगदीच जर तुम्हाला ब्रेड खायची वेळ आली किंवा सँडविच करायचं असेल तुम्हाला, किंवा मिसळी बरोबर ब्रेड खायचा असेल, पावभाजी बरोबर तुम्हाला जर पाव खायचा आहे, त्याच्याऐवजी तुम्ही ब्राऊन ब्रेड घेऊ शकता. ब्रेड मुळात कमी प्रमाणात खायचा आहे, पण जर तुम्हाला खाण्याची पाळी आली तर तो मैद्याचा न खाता तुम्ही ब्राऊन ब्रेड खाऊ शकता.
तर अशा पद्धतीनेही आपण त्याच्यावर नियंत्रण आणू शकतो. तसंच पोह्यांमध्ये देखील साखर खूप प्रमाणात आहे. शक्यतो पोहे मधुमेहींनी टाळावेत आणि जरी खायचेच असतील तर दडपे पोहे ज्याला म्हणतात तर तशा पद्धतीचे पोहे तुम्ही खाऊ शकता किंवा पोहे खायचे झाले तर त्याच्यावर लिंबू पिळून ते तुम्ही खा. भाजी, आमटी कोणताही पदार्थ जर तुम्ही बनवत असाल तर त्यात आंबट कोणताही पदार्थ एक टाकावा, याने तुमची साखर पटकन रक्तात वाढणार नाही, याला मदत होईल. म्हणजे भाजी आमटी जर करायची झाली तर त्याच्यात तुम्ही चिंच, आमसूल, लिंबू हे पदार्थ घालून बनवा, याने आहारात जी साखर आहे ती पटकन रक्तात मिसळत नाही. तर ही एक टीप आहे. तसंच भात बाहेर शिजवायचा आहे. पोळी भाकरी खाताना फक्त भाकरीचं पीठ करताना तुम्ही त्याच्यात मेथ्या घाला आणि सिंगल धान्याची भाकरी खाऊ नका, मिक्स धान्य असलेली मल्टीग्रेन ज्याला म्हणतो तशी भाकरी खा. त्यात ओवा मेथ्या जरूर घाला. आत्ताच आपण बघितलं का नाचणीचा ग्लायसेमिक इंडेक्स देखील हाय आहे, त्यामुळे नाचणीने मधुमेह कंट्रोल होतो तर असं नाहीये. जर मधुमेही पेशंट नाचणी सत्व खात असेल तर ते मात्र तुम्ही थांबवा, तशी नाचणी खाऊ नका. भाकरीमधून नाचणी पोटात गेली तरी चालेल, पण मिक्स धान्यांबरोबर ती जाऊ देत, सिंगल खाऊ नका. तसं दूध चालतं का मधुमेहींना? शक्यतो दूध हे कफकर आहार विहारात येतं, म्हणजे त्याने कफ वाढतो. तसंच गाई म्हशींचं जरी दूध तुम्ही पिणार असाल त्यांचं प्रोडक्शन जास्त व्हावं याच्यासाठी खूप इंजेक्शन दिली जातात. दुधामार्फत आपल्या पोटात देखील त्याचे काही अंश जाणार आहेत, त्यामुळे तुम्हाला जर दूधच प्यायचं असेल तर ते शक्यतो रात्री पिऊ नका, सकाळच्या वेळेत घ्या. आणि देशी गाईचं जर दूध मिळालं तर ते अतिउत्तम. तसंच पनीर चीज जर तुम्हाला खायचं असेल तर ते सॉल्टी असतं, तर सॉल्ट नसलेलं चीज तुम्ही थोड्या प्रमाणात खाऊ शकता. पनीर चीज यांचा वापर करू शकता, पण थोड्या प्रमाणात आणि वारंवार नाही. तसंच नॉनव्हेज वाल्यांसाठी मी सांगू इच्छिते का एग्स तुम्ही खाऊ शकता. एग्सने साखर वाढत नाही, अंड्याने साखर वाढत नाही, तर पिवळ्या भागासकट तुम्ही एग्स खाऊ शकता. मात्र चिकन, मटन, फिश असे जे पदार्थ खायचे तर जसं गायींमध्ये बघितलं तसंच ह्यांचं मांस जास्त मिळण्यासाठी कोंबड्यांना, शेळ्यांना, बकऱ्यांना देखील ज्याचं तुम्ही खाणार आहात मटण तर ते त्याचं प्रमाण जास्तीत जास्त मिळावं यासाठी देखील त्यांना काही औषधं दिली जातात आणि तसंच त्या, त्या मांसामार्फत ते आपल्या पोटात जाणार आहे. त्यामुळे शक्यतो तुम्हाला चिकन, मटण जे काय मटण शक्यतो नकोच, पण चिकन जर खायचं असेल तर आठवड्यातून तुम्ही एकदा खाऊ शकता. ते सुद्धा तर्री असलेलं, खूप तेलात बनवलेलं खायचं नाही. मासे तुम्ही खाणार असाल तर तेही थोड्या प्रमाणात, पण तळलेले मासे, खूप तेल वापरून बनवलेले फिश डिश टाळायचे आहेत. तसंच डीप फ्राईड तळलेले पदार्थ टाळायचे आहेत, कारण आपण बघितलं कॉम्प्लिकेशन मध्ये फॅटी लिव्हर देखील असते.
फॅट वाढतं प्रमाण आणि मधुमेहाचा धोका जास्त असतो. त्यामुळे डीप फ्राईड फूडमुळे ऑब्व्हियसली फॅट वाढणार आहे आणि तुमची साखर वाढायला मदत होणार आहे. त्यामुळे तळलेले पदार्थ शक्यतो टाळायचेच आहेत. तसंच हा झाला आहार. विहारात काय तर चालायचं आहे. चालणं हे अटळ आहे मधुमेहींसाठी. चालल्याशिवाय रक्तातली साखर ही बर्न होणार नाहीये. चालून जितकी साखर कमी करता येईल तितकी करा. चाला, व्यायाम करा. तसंच प्राणायाम, कपालभाती, भ्रामरी या गोष्टी तुम्ही नक्की करू शकता. याने स्ट्रेस लेवल देखील कमी राहायला मदत होते. या गोष्टींनी देखील तुम्ही मधुमेहावर नियंत्रण मिळवू शकता. मग काही वृद्ध व्यक्ती असतात किंवा मधुमेही पेशंटमध्ये थकवा जास्त असतो, कारण त्यांच्यात प्रोटीनची कमतरता असते. अशा वेळी आहारात तुम्ही प्रोटीन म्हणजे कडधान्य, डाळी, त्या सुद्धा सालीसकट छिलका डाळी यांचं प्रमाण वाढवा, म्हणजे थकवा येणार नाही. ज्या वृद्ध व्यक्तींमध्ये थकवा जास्त आहे त्यांना व्यायाम करण्यात अडचणी येतात, तर किमान त्यांनी चाला. चालू तर नक्की शकता, हा अगदी सोपा व्यायाम आहे. तसंच प्राणायाम, कपालभाती, मी जे आता योगा सांगितलेत किंवा योगासनं तुम्हाला काही येत असतील तर ती करा. तसंच मधुमेह पेशंटची ज्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू आहे त्या डॉक्टरांनी जी औषधं सांगितली आहेत ती औषधं त्याच प्रमाणात आणि त्याच वेळी घेणं गरजेचं आहे. तसंच डॉक्टरांनी काही लॅब टेस्ट जर सांगितल्या असतील तुम्हाला तर त्या चालढकल न करता वेळोवेळी व्यवस्थित रिपोर्ट्स तुम्ही तुमचे केले पाहिजेत. म्हणजे तुमचं मधुमेहावरचं नियंत्रण किती आहे, साखर किती आहे रक्तात याचा अंदाज नक्की येईल. डॉक्टरांची ट्रीटमेंटमध्ये सुद्धा काही चेंज करायचे असतील तर ते करता येतील. त्यामुळे लॅब टेस्ट जर डॉक्टरांनी सांगितले असतील तर त्यात चालढकल करायची नाहीये. आणि अजून एक महत्वाचं, साबुदाणा मात्र मधुमेहानी अजिबात खाऊ नका. मैदा, साबुदाणा ह्याने लगेच शुगर शूट होते, त्यामुळे ते पदार्थ टाळा. जर तुम्हाला कुठला वेगळा पदार्थ खायचा असेल तर आता अगदी गुगलवर तुम्ही त्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स असं जर टाकलं तर तुम्हाला हाय लो जो काय आहे तो दिसून येतो. जर हाय ग्लायसेमिक इंडेक्स आहे ते शक्यतो तुम्ही टाळा. लो ग्लायसेमिक इंडेक्स वाली पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तसंच पटकन विरघळणारे, पटकन पचणारे पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर रक्तात साखरेचं प्रमाण पटकन वाढतं. त्यामुळे डाळी घेताना छिलका डाळ, अनपॉलिश डाळ घ्या. भात घेताना अनपॉलिश जुना तांदूळ घ्या. या तांदळात पाण्याचं प्रमाण अतिशय कमी असतं, त्यामुळे पटकन पचत नाही, कफ वाढवत नाही. नवा भात कफ वाढवतो. भाताविषयी सविस्तर व्हिडिओ आपण केला आहे, तो जाऊन तुम्ही बघा आपल्या चॅनलवर, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल का भात कसा शिजवायचा आहे. तसंच भात आणि पोळी भाकरी हे एका वेळी खायचं नाहीये. भाकरी किंवा पोळी किंवा भात हा एका वेळी एकच पदार्थ घ्यायचा आहे यातला कुठला तरी, भात नाही तर पोळी भाकरी.
तसंच डाळी, कडधान्य यांचं प्रमाण वाढवा. भाज्या खाऊ शकता तुम्ही सगळ्या. व्यायाम करा भरपूर. प्राणायाम, योगा यांचं महत्व खूप आहे आपल्या आयुष्यात. स्ट्रेस लेवल मेंटेन व्हायला मदत होते, यांचाही समावेश करा. अशी पथ्य पाळून तुम्ही तुमची जीवनशैली सुधारून नक्की जीवनाचा आनंद घेऊ शकता. आपल्याला जीवन हे नैराश्यवादी करायचं नाहीये. मधुमेह असला म्हणून काय झालं, या गोष्टी, या युक्त्या वापरून तुम्ही तुमचं तुमची जीवनशैली सुधारू नक्कीच शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर Dr.Sukanya Kulkarni या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच मागच्या व्हिडिओमध्ये मधुमेहाबद्दल आपण बोललोय, जर ते व्हिडिओ पाहिले नसतील, त्याची लक्षणं काय आहेत, कारणं काय आहेत, कोणत्या टेस्ट करायच्या आहेत, हे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर प्रथम ते व्हिडिओ पहा. आणि आज आपण बोललोय का आहारातून मधुमेहावर नियंत्रण कसं मिळवता येईल. मला वाटतंय का सामान्यतः जो आहार आपण घेतो त्याच्याविषयी मी सविस्तर तुम्हाला सांगितलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.